समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 30 एप्रिल 2025ला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय म्हणजे तिथे कोणतेही तुम्ही कोणतं काम करा ते अक्षय राहतं. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. हा खूप मोठा मुहूर्त आहे. कारण का? कारण ह्या दिवशी केदारनाथ, बद्रीनाथ यासारख्या मोठ्या मंदिरांचे दरवाजे उघडले जातात. त्यावेळी त्यांचे आपले दर्शन व्हायला सुरुवात होते. ह्या दिवशी महाभारत रचलं होतं, महाभारत युद्ध संपलं होतं. ह्या दिवशी खूप मोठे मोठे कामं होतात. त्यामुळे आपल्याला ह्या दिवसाची खूप साऱ्या आपण सेवा करणार आहोत, खूप सारे दानधर्म करणार आहोत. त्यामुळे या दिवशी कोणती गोष्ट तुम्ही दान केली त्याची खूप तुम्हाला अति बोलतो ना अक्षय राहणारं फळ तुम्हाला भेटतं. सोबत या दिवशी तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी केल्या तर त्या सोन्याहून त्याचं जास्त मौल्यवान असतं. तुम्ही छोटीशी वस्तू जरी दान केली ते सोन्यासारखं दान होतं त्याचं. मग तुम्ही 10 वर्षाची वस्तू जरी दान केली ते सोनं दान केल्यासारखं पुण्य तुम्हाला भेटतं. आता आपण सोनं तर दान करू शकत नाही, कारण सोन्याचे भाव तर खूप वाढलेले आहेत, लाख रुपयापर्यंत गेले. तर आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण आपण काय खरेदी करू शकतो, काय दान करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. अक्षय तृतीयाला काही ना काही वस्तू नक्की खरेदी करावी. छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी असेल तरी चालेल. मी म्हणत नाही की सोनंच आणि चांदी खरेदी केली पाहिजे. ज्यांची परिस्थिती आहे ते ह्या ह्या मुहूर्तावर सोने, चांदी, फ्लॅट्स खरेदी करतात, गाडी घेतात. म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार कपडे जरी खरेदी केली तरी चालतात. म्हणजे तुम्हाला जे जमेल ते तुम्ही या गोष्टी खरेदी नक्की करा. चप्पल वगैरे घेऊ नका हे नक्की सांगेन. पण हां, तुम्ही नवीन घराची तुम्ही पूजा होते या दिवशी, वास्तुपूजा होते, भूमिपूजन होतं, तुम्ही नवीन गाडी घेऊ शकता, तुम्ही नवीन कोणत्याही गोष्टी जे तुम्हाला करायचं ते करू शकता. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला काम सुरू करायचं आहे, एखादं तुम्हाला नवीन प्रोजेक्ट सुरू करायचं आहे, तुम्हाला काम सुरू करायचं आहे, नवीन बिझनेस सुरू करायचं आहे, तर ह्या मुहूर्ताशिवाय चांगला मुहूर्त कुठेच तुम्हाला शोधून भेटणार नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काम सुरू करता तर तुम्हाला अक्षय फळ भेटणार आहे. तुमचं ते कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यात कधी तुम्हाला बोलतो ना हे होणारच नाही, त्रास होणारच नाही. फक्त तुमची मेहनत तिथं हवी आहे. त्यामुळे हा मुहूर्त खूप मोठा मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, छान मुहूर्त आहे. त्यामुळे नक्की तुम्ही ह्या गोष्टी, तुम्हाला जर ह्या मुहूर्तावरती कोणतं काम सुरू करायचं असेल तर तुम्ही नक्की काम सुरू करा. ह्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी घेऊ शकतो? तर ह्या गोष्टी आपण तुम्ही साधा आपला झाडू म्हणजे केरसुनी आपण त्याला म्हणतो, झाडू आपण जसं लक्ष्मीपूजनला घेतो तर तुम्ही झाडू घेतला तरी चालेल. 2 जोडीचे झाडू घ्या, एक नका घेऊ, 2 घ्या, हे लक्षात ठेवा. 2 झाडू घ्या, आपल्या घरी वापरणारेच घ्या, हे नक्की तुम्ही घ्या. सोबत ह्या दिवशी तुम्ही माठ घेऊ शकता, म्हणजे मडकं त्याला म्हणतात, मडकं घ्या, माठ घ्या किंवा कळी केले. ह्या दिवशी कळी केल्याला खूप महत्त्व असतं, कळी केलं, त्यामुळे तेही घेतलं तरी खूप छान राहील. कळी केली ते खूप घ्या, तेही छान असतं, कारण की पितरांसाठी आपण ते वापरतो, तो नंतर आपण करू व्हिडिओ त्याच्यावरती. पण सध्या कळी केळी घेतली तरी चालेल. माठ घ्या, माठ तुम्ही दान जरी केला पाणी भरून एखाद्या गरीबाला वगैरे दान जरी केलं तर खूप चांगलं, म्हणजे तुम्हाला अक्षय फळ द्यायचं, सोन्यासारखं सोन्याचं दान केल्यासारखं तुम्हाला फळ भेटणार. त्यामुळे तुम्ही माठ जरी घेतला तरी खूप छान राहील. ह्या दिवशी तुम्हाला कोणत्या वस्तू तुम्ही दान करू शकता, तांदूळ दान करू शकता. तांदळाचं दान केलं तरी खूप छान आहे, पाण्याचं दान केलं तरी छान आहे. पाण्याचं दान केलं तुम्हाला चंद्र चांगला होते, तांदळाचं दान केलं तुमचं शुक्र चांगलं होते. शुक्र चांगलं म्हणजे काय, आपण लक्झरीस लाईफ हवी असते, त्यामुळे शुक्र चांगलं करण्यासाठी आपण भरपूर भरपूर उपाय करतो. मग त्यासाठी तुम्ही तांदळाचं दान जरी केलं तरी अतिउत्तम राहील. ह्या गोष्टी तुम्ही जर दान करा. कोणी जे गरीब आहे त्याला अन्न, खाण्यापिण्याची वस्तू त्यांना दान करा. तिला कपडे तुम्ही दान करू शकता तर कपडे दान करा. गरमीचे दिवस खूप आहे, चप्पल एखाद्याला नसेल नसेल त्याला चप्पल घेऊन द्या.
म्हणजे तुम्हाला जमेल जशी त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीची गरज तुम्हाला माहिती, ह्या व्यक्तीला ह्या गोष्टीचा त्रास आहे, ह्या गोष्टी त्याला हवी आहे, तशी त्यांना तुम्ही दान करा. यथाशक्ती तुमच्याकडून जे जमेल, 10 रुपयाचा वडापाव जरी तुम्ही दान केला तरी मी म्हणेल खूप सारखं तुम्हाला पुण्याचं तुम्हाला भेटणार आहे. कोणाच्या मुखाला काय लागेल ते बघा, हे लक्षात ठेवा. पैसे दान करून काय होत नाहीये, कारण त्याचा गैरयूजही करू शकतात. पण तुम्ही अन्नदान केलं तर व्यक्ती खाणारच, फेकून तर देणार नाहीये. त्यामुळे अन्नदान तुम्ही नक्की करा, कपडे दान करा, ह्या गोष्टी नक्की दान करा. आता आपल्याला घरी कोणत्या वस्तू घ्यायच्या? पहिली गोष्ट तुम्हाला झाडू घ्यायचा आहे तर नक्कीच आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला करी केळी आणा, त्या दिवशी त्याचा उपयोग आपण करणार आहे, त्याची पूजा आपण करणार आहे, त्यामुळे ते घ्या. तुमच्याकडे मडकं नसेल तुम्ही मडकं नक्की घरी आणा. मडकं घरात असावं एकतरी आपल्या घरात. तुमच्याकडे किती मोठा फ्रीज असू द्या, पण मडकंही सुद्धा आपल्या घरात असावा. मातीची वस्तू एकतरी घरात असावं, म्हणून मडकं नक्की घरात असावं. ते खूप शुभ मानलं जातं. शनीचा त्यांनी निगेटिव्ह प्रभाव कमी होतो त्यातलं पाणी पिल्यामुळे, त्यामुळे मडकंही घरात असावं. सोबत त्या दिवशी तुम्ही अजून काही घेऊ शकता, तर तुम्ही त्या दिवशी कवड्या घेऊ शकता. कवड्यांचा आपण उपयोग भरपूर वेळा करतो, त्याचे उपाय भरपूर करतो. तुम्ही कवड्या 7 कवड्या जरी घेतल्या आणि त्या सफेद कवड्या घ्या किंवा पिवळ्या घ्या, सफेद कवड्या जरी भेटल्या तरी चालेल. सफेद कवड्या घ्या, त्यांना स्वच्छ धुवा, त्यांना हा एका हातात धरा, तिथे तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे मंत्र म्हणा, श्री सुक्तमचा मंत्र जप करा, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमही हा मंत्र जप करा, ह्या त्यांनी मंत्रयुक्त करा. आणि एक छोटीशी वाटी घ्या किंवा डिश घ्या, त्यात तांदूळ भरा, त्यात त्या 7 कवड ठेवा, त्यांचे हळदी कुंकू अक्षता व्हा आणि त्या देवघरात जरी ठेवल्या तरी खूप छान राहते आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. आणि प्रत्येक महिन्याच्या मंगळवारी, पौर्णिमेला, अष्टमीला ह्यांच्यावर तुम्ही सेवा करायची. सेवा हीच श्री सुक्तम एकदा म्हणायचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे ही माळ एकदा जप करायची आहे, महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नी धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हा एक 16 मंत्र म्हणायचा आहे आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचं आहे आणि सिद्ध होतील आणि त्याची कृपादृष्टी आपल्यावर राहील. कारण की महालक्ष्मीला, देवी महालक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत, त्यामुळे त्याही तुम्ही घरात ठेवा कारण तुम्हाला चांगला फायदा भेटणार आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल ते श्रीयंत्रही घेऊ शकतात. ज्यांच्याकडे असेल तर त्यांनी घेऊ नका, पण नसेल ज्यांच्याकडे, ज्यांना श्रीयंत्र हवे असेल, त्यांना घ्यायची खूप इच्छा असेल, छोटं मोठं जसं जमेल तसं श्रीयंत्र नक्की आणा. श्रीयंत्रावर सुद्धा आपण कुंकुमार्चन करतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. प्रत्येक पौर्णिमेला झालं, अष्टमीला झालं किंवा मंगळवारचं आपण त्याच्या कुंकुमार्चन करतो. सेवा कशी करायची आपल्या सर्वांना माहिती आहे. कुंकुमार्चन करायचं, त्यांनीही ते सिद्ध झालं की आपल्याकडे लखन लक्ष्मी लक्ष्मी राहते, हे लक्षात ठेवा. सेवा केल्याशिवाय कोणतीही वस्तू तुम्हाला फळ देणार नाही. तुम्ही फक्त घरात आणून ठेवली, तुम्ही श्रीयंत्र घरात ठेवलं म्हणून लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. त्याच्यावर सेवा तुम्ही कधी करता त्याच्यावर तुम्हाला त्याचे प्रभाव तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता. सोबत आपण ह्या दिवशी आपण वर्षभरासाठी अन्नधान्य म्हणजे आपण तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी असं स्टोअर करून ठेवतो, तर तुम्ही त्या वस्तू आणू शकता. कारण ते अन्नधान्य आपल्याकडे वर्षभर राहावं ते चांगल्या रीतीने, त्यासाठी स्टोअर करायचं आणि कमी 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 पडू नये आपल्या घरात. अन्नपूर्णेमध्येच आपल्याला आशीर्वाद भेटतो, त्यामुळे तुम्ही अन्नधान्य स्टोअर करू शकता. तुम्ही दान करायची यथाशक्ती जमेल तर तुम्ही तेवढं दानही करा, तेही पुण्य चांगलं तुम्हाला भेटणार आहे. हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्ही स्टोअर करून ठेवा, त्यांनी तुम्हाला खूप छान राहील. तुम्ही मीठ आणा ह्या दिवशी, मीठसुद्धा आणा. मीठ ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे मीठसुद्धा 1 किलो मीठ तरी आणा.
तेही जरी आणलं तरी छान राहील. तुम्ही ह्या दिवशी जसे जमेल तसे ह्या गोष्टी आणत राहा, खूप छान राहील. तुम्ही पिवळी मोहरीसुद्धा तुम्ही ह्या दिवशी विकत घेऊ शकता. पिवळी मोहरीचा आपण भरपूर उपयोग करतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. अमावस्येच्या दिवशी आपण पिवळी मोहरी आणि स्वामींची विभूती हातात ठेवून आपण कालभैरवाष्टक म्हणतो आणि कालभैरवाष्टक म्हणतो, म्हणजे तांत्रिक म्हणजे आपल्या पूर्ण घरामध्ये आपण टाकतो, म्हणजे आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर बाधा निघून जावं. सोबत आपल्या घरात कोणाला नजर लागली तर आपण पिवळ्या मोहरीने नजरसुद्धा काढतो. म्हणजे पिवळ्या मोहरीचा भरपूर उपयोग आपण करतो. त्यामुळे पिवळी मोहरीसुद्धा तुम्ही थोडीशी विकत आणली त्या दिवशी तरी चालेल. काही आणा, 10 रुपयाची वस्तू तुम्ही त्या दिवशी विकत जरी आणली तरी चालेल. असं नाही का तुम्हाला मी श्रीयंत्र सांगितलं श्रीयंत्र नाही, ज्याच्याकडे जी गरज आहे त्यांनी ती वस्तू नक्की आणावी. सगळ्या वस्तू विकत आणायच्या गरज नाही आहे. एक जरी वस्तू ह्यातली तुम्ही विकत आणली तरीही चालेल, म्हणजे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही त्या गोष्टींचा. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे त्या गोष्टी नक्की तुम्ही आणा. सोबत तुम्ही धणेसुद्धा विकत आणू शकता. धणे आपण धनतेरसला, दिवाळीमध्ये धनतेरसला विकत आणतो. धणे म्हणजे का अखंड धन राहावं म्हणून. मग धणे विकत आणा. धणे तुम्ही 10 रुपयाचे आणा तरी चालेल. ते धणे तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता, फक्त नॉनव्हेजमध्ये वापरू नका. जेवणामध्ये कोणतेही वापरा, तुम्ही मसाल्यांमध्ये वगैरे वापरा, ते धणेही तुम्ही वापरू शकता. धणे म्हणजे धणे त्याची पूजा करा आणल्यावरती, मीठ धणे काही जे घरी आणसाल त्याची तुम्ही नक्की पूजा करा, मग त्यांनी आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहावी. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्याकडे नाही एखाद्या देवाचं तुम्ही ते आणा, त्यांची स्थापना करा, त्यांचा अभिषेक करा, त्यांची स्थापना करा, म्हणजे तुम्हाला त्यांचं चांगलं होतं ना, आपल्याकडे ते अक्षय राहावं, आपल्या त्यांच्या आशीर्वाद आपल्या अक्षय भेटावं म्हणून ह्या आपल्या वस्तू आणायच्या. पण ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टीच आणा. विनाकारण कोणी सांगितले म्हणून देवारा भरेपर्यंत वस्तू ठेवू नका. आपलं देवघर भरले तुमचं, त्याच्यात धूळ पडते तर असं होऊन देऊ नका. त्याच्यावर तुमची सेवा झाली पाहिजे हे लक्षात ठेवा. कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याची माळसुद्धा तुम्ही ह्या दिवशी घेऊ शकता. आणि कमळगट्ट्याची माळ म्हणजे काय तर कमळांच्या बीजापासून बनलेली कमळगट्ट्याची माळ. आपण रोज एक कमळसुद्धा वाहत नाही देवीला, वर्षातून एकदा देवीला एक कमळ वाहतो. मग 108 कमळ आपण वाहणार आहे का रोज? मग ते कमळगट्ट्याची माळ जर श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावर ठेवली तर कमळगट्ट्याची माळ व्हायला म्हणजे कमळ वाहिल्यासारखंच त्याचं फळ भेटतं. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याची माळ आणा. यथाशक्ती जसे जमेल त्या गोष्टी तुम्ही घरात आणा. ह्या गोष्टी खूप चांगला मुहूर्त आहे. नवीन कामं सुरू करण्यासाठी, नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी खूप चांगला दिवस आहे. त्यामुळे अक्षय तृतीयावरती ह्या गोष्टी नक्की करा, दानधर्मही करा, कारण याचं फळ खूप मोठं आहे, अक्षय फळ. ह्या गोष्टींचा नक्की विचार करा. श्री स्वामी.